स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे. तुम्हाला दिसतच असला तर ही कोणती भाजी आहे, तर ही रानभाजी आहे, हिला फांदीची भाजी म्हणते. ही पावसाळ्यातच भेटते आणि ही कुठं असते माहिती आहे का? बांधावर, झाड झुडुपामध्ये असते. मोठ्या झाडावर पण हिचा वेल जातो, वेल असतो. तर ही अशी भाजीची आपण याचे काय काय होते, धपाटे होते, शेंगुळे होते. शेंगुळे म्हणजेच आम्ही फळं पण म्हणतो, शेंगुळे पण म्हणतो, आणि मुटके होते. प्रत्येक ह्याच्यात टाकली तर ही चांगलीच आहे आणि आपल्या शरीरासाठी बी चांगली आहे ही रानभाजी. आणि ह्याच्यामध्ये पुन्हा काय आपल्या दुसऱ्या आपण मार्केटमधून जे भाज्या आणतो त्याच्यावर कोणकोणते आपण औषधं टाकलेले असतात. ह्या भाजी आपोआप उगते, हिला लावायची गरज नाही, पेरायची गरज नाही, आपोआप वेल येतो पावसाळ्यात आणि ही भाजी आपल्याला खायला भेटते. तर मग आता आपण हिचे धपाटे करणार आहेत आज. तर ही अशी भाजी आहे. आता आपण याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते दाखवते. आता आपण धपाट्यासाठी पीठ, हे गव्हाचं पीठ घेतलं एक मोठी वाटी आणि त्याच्यापेक्षा छोटी वाटी ही ज्वारीचं पीठ आहे आणि डाळीचं पीठ. आता आपल्याला त्याच्यासाठी हे हिरवं वाटण तयार करायचं आहे. तर ही हिरवी मिरची घेतली, मीठ घेतले, जिरे घेतले, लसण घेतला, ओवा घेतला, थोडंसं हिंग टाकणार आहे आणि हळद घेतली. आता ही धुतलेली भाजी आहे ना, तर आपण हिला कापून घेऊ. अशी बारीक बारीक आपले पालकची भाजी, मेथीची भाजी कापतो का त्या प्रकारे आपल्याला अशी बारीक कापून घ्यायची आहे. आणि आम्ही फांदीची भाजी म्हणतो, तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही काय काय करता याचं, कोणकोणते प्रकार करता ते पण सांगा मला कमेंटमध्ये. खूप पौष्टिक आहे ही शरीरासाठी भाजी. आता ही पूर्ण भाजी मी अशी कापून घेते, अशी बारीक बारीक कापून घ्यायची. या अशा प्रकारे मी भाजी कापून घेतली. आता भाजी कापून झालेली आपली, तर आता आपण हे पीठ एकत्र करून घेऊ. हे गव्हाचं पीठ टाकून घेते, हे ज्वारीचं पीठ समप्रमाणात घेतलं तरी चालतंय, मी थोडं गव्हाचं जास्त घेतलंय. हे डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे.
आता आपण हे तिन्ही पीठ टाकले, पण आपले ना मिरची वाटायची राहिली. आता आधी मी काय करते, लसण, जिरे आणि मिरची वाटून घेते. पीठ एकत्र करून ठेवलेत, आता हे वाटण करून घेते. हे असं हिरवी मिरचीचं वाटण मी करून घेतलंय. आता आपण ह्या पिठामध्ये टाकून घेऊ. आता आपण वाटण टाकून घेतलंय, थोडा ओवा टाकून घेऊ, असं चोळून टाकून घेते. थोडंसं हिंग टाकायचं, मीठ चवीनुसार टाकायचं, हळद टाकून घ्यायची. आता आपण ही कापलेली फांदीची भाजी टाकून घेऊ. याला फांदीची भाजी म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते ते मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण याला एकत्र करून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. आता हे मी पीठ एकदम सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी करून आपण याला भिजून घेऊ. थोडं पाणी टाकते लगेच. ही भाजी ना थोडी चिकटही असते, तर छान चिकटपणा येतो, व्यवस्थित चांगले धपाटे होते. आणि हीच प्रोसेस करून याचे फळं पण होते. फक्त मुटके करताना मुटक्याला जास्त पीठ नाही लागत, नुसतं डाळीचं पीठ टाकलं आणि थोडं पीठ लागत आहे मुटके आपल्याला करायचे असेल तर. पण आपल्याला याचे शेंगुळे किंवा फळं म्हणतात ना, दोन्ही पण म्हणते शेंगुळे फळं, तर त्याला हेच प्रोसेस लागते. हे असंच भिजवायचं आणि त्याचे फळं करायचे. आता मी हे व्यवस्थित पीठ भिजून घेते. आपलं पीठ आता हे व्यवस्थित भिजून झालंय आणि जास्त घट्ट नाही भिजवायचं, असं सैल भिजवायचं म्हणजे आपलं धपाटं व्यवस्थित होते. तर आता आपले हे पीठ भिजून झाले, आता आपण लगेच धपाटे करू याचे. आता आपण धपाट्यासाठी तुम्हाला जसं छोटं किंवा मोठं धपाटं कसं करायचं तर हे असा एवढा गोळा घेतला मी. आता आपण याचं धपाटं बनवू. हे एवढा गोळा घेतला आणि असं पाणी लावायचं हाताला आणि असं हाताला गोल गोल करून एकाच हाताने होतं व्यवस्थित. आणि आता याचा आपण धपाटं करू. मी असा धपाटा थापायला ना काय केलं, कॉटनचा कपडा भिजून घेतलाय आणि पिळून घेतला परत. आता ह्याच्यावर ना आपल्याला पाणी टाकायचं आहे, असं पाणी टाकून घ्यायचं म्हणजे धपाटा आपलं चिटकत नाही टाकताना.
आता परत पाण्याचा हात करायचा आहे, पाणी लावायचं हाताला आणि थापून घ्यायचं. आता प्रत्येक वेळेस तुम्हाला वाटेल तेव्हा पाण्याचा हात लावून असं थापून घ्यायचं. कसं पातळ जाड, जास्त पातळ नसते धपाटे, मिडियमच असते, फक्त छोटे किंवा मोठे. तर मी असं थोडे छोट्या आकारातच करायला लागले. हे असं थापून घेतलं मी आता धपाट्याला. आता आपण याला असे छिद्र पाडणार आहे. हे पटकन भाजतं छिद्र पाडल्यावर. आता आपलं धपाटं तयार आहे. आता आपण याला भाजून घेऊ. आता आपला तवा गरम झालेला आहे, आपण तेल टाकून घेऊ. आता आपण तवा गरम झालेला आहे, तेल टाकले. आता आपण धपाटे टाकून घेऊ. हे असं कपडा धरून असं टाकून द्यायचं याच्यावर, आणि पाणी लावल्यामुळं अलगद हे कपडा निघून जातो. परत असं थोडंसं वरून तेल लावायचं आणि त्याला काय करायचं, 2 मिनटं झाकून ठेवायचं असं. आता आपण झाकण काढून घेऊ. हे छान भाजले आता खालून. आता खालची साईड आपण भाजून घेऊ. आता तेल टाकायचं तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालतंय. आता याला मस्त खरपूस असं भाजून घेऊ. आपले दोन्ही साईड खरपूस भाजलेले आहेत, धपाटे एकदम छान झाले. आता आपण काढून घेऊ आणि अशा जाळीच्या प्लेटमध्ये काढायचं, म्हणजे वाफ निघून जाते. आता अशा प्रकारे राहिलेले मी धपाटे करून घेते. आता आपले सगळे धपाटे भाजून झालेत, पूर्ण झालेले आहेत केलेले. तर आता हे पहा एकदम नरम झालेले आहेत. भाजी एकदम चिकट असती ना ती, तर खूप नरम होते. तर आणि आता तुम्ही म्हणता कशाबरोबर खायचे, तर कोणतीही चटणी घेऊ शकता आणि त्याच्यासोबत खाऊ शकता, किंवा लोणचं किंवा दही. अशा प्रकारे याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.